व्हिडिओवर त्यांनी अ, चुकीची माहिती देऊन अ, दंगा भडवण्यासाठी त्यांनी चुकीची माहिती देऊन ते अ, व्हिडिओ व्हायरल केलेला होता, ज्यामुळे ते अ, हे दंगा झाला. अ, त्याच्या अनुषंगाने अ, ज्या ज्या लोकांनी असा केला होता अ, त्याच्यावर एफ I R दाखल केलेली आहे. याच्या व्यतिरिक्त अठ्ठावीस बाय दोन हजार पंचवीस एक एफ I R दाखल केलेली आहे, ज्यामध्ये जे अ, दंगे झालेले होते आणि पोलिसांवर जे अ, पत्थरबाजी झालेली होती त्याच्या त्यांनी व्हिडिओ तयार करून आणि अ, सगळे लोकांमध्ये पडत अ, त्यांना स्प्रेड केला, ज्यामुळे फर्दर ते व्हायलन्सला इन्साइट झाला. त्याच्यावर एक अठ्ठावीस बाय दोन हजार पंचवीस एफ I R दाखल केलेली आहे. याच्या व्यतिरिक्त उनतीस बाय दोन हजार पंचवीस अशी एफ I R दाखल केली आहे, ज्याच्यावर त्यांनी अ, वेगवेगळ्या प्रकारची या व्हायलन्सवर टीका टिप्पणी केली आणि त्यांना ऑफेन्सिव्ह कमेंट्स त्यांनी केले. अ, त्याच्यावर उनतीस बाय पच्चीस असा गुन्हा दाखल केलेला आहे आणि तीस बाय पच्चीस यामध्ये ज्या लोकांनी जे व्हायलन्स झाला होता त्यांनी त्यांना ग्लोरीफाय केला आणि ते व्हायलन्सवर वेगवेगळ्या प्रकारची टिप्पणी केली, ज्यामध्ये फॉर एक्झाम्पल त्यांनी असा लिहिला की ते अ, सर तन से जुदा आणि या प्रकारची टिप्पणी त्यांनी हे जे पोलिसावर व्हायलन्स झाला आणि दोन समुदायामध्ये व्हायलन्स झाला त्यांना त्यांनी ग्लोरीफाय केला आणि फर्दर व्हायलन्सला वाढण्यासाठी आणि अ, अ, एक सबव्हर्सिव्ह ऍक्टिव्हिटी वाढण्यासाठी त्यांनी अशा प्रकारचे पोस्ट त्यांनी व्हायरल केले. त्या सगळ्यावर अ, हे अ, चार गुन्हे अ, काल दाखल केलेले आहे. याची जे अ, याचे व्यतिरिक्त अ, बरेचशी दुसरी प्रोफाईल पण आहे, त्याची आमची स्टडी चालू आहे अ, आणि त्यांना पण आम्ही या अ, चार गुन्ह्यामध्ये ऍड करणार आहे. आणि अ, या सगळ्यांची माहितीसाठी आम्ही अ, फेसबुक, इंस्टाग्राम, अ, ट्विटर आणि युट्यूब त्यांना सगळ्यांना पत्र लिहिलं आहे. आज ते माहिती येऊ शकतात, कारण त्याच्यामध्ये बहात्तर तासाचा ते टाइम लागतो. आणि अ, अ, हे अ, सगळे जे पोस्ट आहे यामध्ये around fifty sixty percent post delete पण झालेले आहे आणि जे अ, जे रिमेनिंग आहे त्यांच्या डिलिशनच्या प्रोसिजर पण चालू आहे.
टोटल किती आ- आरोपी आहेत एकूण सगळे?
यामध्ये आता अ, जे एफ I R काल दाखल केलेली आहे यामध्ये पन्नास ते वर आरोपी आहे, पण आता ते मध्ये त्यामध्ये फर्दर ऍड होणार आहे, कारण अ, अ, काल रात्रीच्या जे टोटल पोस्ट होते ते अराउंड टू हंड्रेड होते, जे आयडेंटिफाय केलेले होते त्याची माहितीसाठी आम्ही मेल्स पाठवलेले आहे, तर त्या अनुषंगाने हे आरोपी ऍड होणार आहे.
Sir, Bangladesh sir
sir
किती किती Bangladesh?
Bangladesh connection कसं आहे, कसं एस्टॅब्लिश केलं, काय सांगणार?
नाही, त्याचा असा काही ते एस्टॅब्लिश झालेला नाही आहे, कारण आता ते तपास चालू आहे. अ, जर ते त्यांची प्रोफाईलमध्ये कोणी कंट्रीचं नाम लिहिलं आहे तर ते जेन्युइन आहे की चुकीचं आहे ते काय ते आम्ही तपास करतो.
सर व्हिडिओ व्हायरल होत होते आणि ज्यावेळी काही नऊ लोक तक्रार करायला आले होते आणि तो व्हिडिओ चादर जाळल्याचा आरोप होता, असा व्हिडिओ व्हायरल होत होता.
तर एकूण किती किती व्हिडिओ तपासले जातात?
तर मग हे पोलिसांना, पोलीस विभागाला कसं समजलं नाही? हे इंटेलिजन्सचं फेल्युअर आहे.
नाही, ते व्हिडिओ जे व्हायरल होत होता ते व्हिडिओला डाऊन करण्यासाठी ते ते टाइम लागतो आणि त्याची इन्फॉर्मेशन घेण्यासाठी पण टाइम लागतो. कारण आता पण जे सगळे व्हिडिओ ते आम्ही पाठवलेले आहे फेसबुकला आणि इंस्टाग्रामला आणि जे एक्स आणि युट्यूबला, त्याची माहिती आतापर्यंत आलेली नाही आहे. आणि त्या त्या जे व्हिडिओ होता त्या व्हिडिओमध्ये ते कोणती चादर होती त्याच्यासाठी हे सायबर पोलीस स्टेशनच्या ते हे ते त्यामध्ये ते माहिती येत नाही आहे. पण हे जे व्हिडिओ त्यांनी तयार केला आणि त्या व्हिडिओ तयार करून त्यांना त्यांनी स्प्रेड केला आणि त्यांच्या जे हे स्प्रेड करण्यासाठी आणि त्याच्यानंतर जे व्हायलन्स झाला त्यामुळे F I R दाखल झालेली आहे. पण त्यांनी जे व्हिडिओ तयार केला आणि त्यांनी जे सोशल मीडियावर स्प्रेड केला, कारण सोशल मीडिया म्हणजे फक्त फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर आणि युट्यूब नाही आहे, ते मोठा एक व्हॉट्सअप आहे आणि व्हॉट्सअपमध्ये मॉनिटरिंग करणं काही हे एवढा सोपा काम नाही आहे. ते स्प्रेड होतात, ते प्रायव्हेट ग्रुप्स आहे, प्रायव्हेट चॅट ग्रुप्स आहे, त्यांचे ब्रॉडकास्ट ग्रुप्स आहे, ते स्प्रेड होतात, नंतर त्यांच्या मोबाईलवरून ते डिलीट करण्याची प्रक्रिया आहे. तर ते असं
पण असं
सर, एक एक
नाही आहे.
होत होतं, असं ज्यावेळी
सर, हे one seven more than one seventy two videos काल तुम्ही रात्रीपर्यंत आयडेंटिफाय केले होते.
किती डिलीट केले?
ते व्हिडिओ नागपूरचेच आहे की त्याचं ओरिजिनेटेड काही दुसऱ्या देशातलं पण आहे? त्या कंट्रीचं नाव काय आहे?
नाही, हे प्रोफाईल सगळे आहे, आम्ही तुम्हाला प्रेस नोटमध्ये देतो. पण जे हे आहे ऑरिजिनेट तर नागपूरमधून झालेले आहे, जे ऑरिजिनेट झालेले आहे. नंतर ते काही बाहेरचे लोक पण आहे त्यांनी जे शेअर केलेलं आहे आणि त्यांनी त्यामध्ये काही लोक असे पण आहे ज्यांनी हे व्हायलन्सला ग्लोरिफाय केलेलं आहे. जे तुम हा
सर सर बाहेरचे कुठले लोक आहेत?
फहीम फहीम फहीम
बाहेर बाहेरचे कुठले लोक आहेत सर ते?
ते प्रोफाईल वगैरे सगळे आहे यामध्ये, आम्ही त्याची माहिती घेतो.
देशात देशांतर्गत आहे की विदेशात, बाहेरच्या देशातले आहेत ते सर सांगा.
ते आम्ही कसा सांगू शकता जेव्हा त्यांची इन्फॉर्मेशन येणार नाही. पण ते नागपूरचं नाही आहे. त्यांच्या प्रोफाईलमध्ये असं ते लिहू शकतात की ते बांगलादेश आहे किंवा हे कंट्री आहे, पण त्यांना व्हेरीफाय करण्याची हे गरज आहे.
फहीम खाननं ज्या पद्धती सर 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 इकडे इकडे बघा, हा समोर समोर बघा.
सर, पुढे पाहू.
फहीम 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 खानच्या फेसबुकमध्ये खूप साऱ्या खूप साऱ्या वादग्रस्त कंटेंट सापडलेले आहे. बांगलादेश आणि इतर ज्या ठिकाणून काही पेजेस चालवले आहे आणि त्या ठिकाणी मजकूर जो आहे अतिरेकी सारखा मजकूर आहे, जिहादी सारखा मजकूर आहे, असे किती पेजेस तुम्ही ब्लॉक केलेले आहे ज्यामध्ये देशाविरोधक कृती?
सगळे सगळे पेजेस जे आहे जे ज्याच्यावर आम्ही त्यांना आम्ही आयडेंटिफाय केलेले आहे ते सतरा तारीख, अठरा तारीख, उन्नीस तारीख आणि आता वीस तारीख झालेली आहे. तर सतरा, अठरा, उन्नीसचे सगळे जे पेजेस पेजेस आम्ही आयडेंटिफाय केले आहेत सगळे के सगळे आम्ही त्या एजन्सीला पाठवलेले आहे ब्लॉकिंगसाठी आणि त्यामध्ये पन्नास पर्सेंट पेजेस, पन्नास पर्सेंट पोस्ट ब्लॉक पण झालेले आहे आणि ते नंतर ते सगळे होणार आहे. यामध्ये जे फहीम फहीम खान जे आहे ते आरोपी, ते आमचे गुन्हेमध्ये पण तीस बाय पच्चीस मध्ये आरोपी आहे आणि त्याच्यावर पण हे जे सेक्शन एकशे बावन्न आहे ते पण लागलेलं आहे.
सर सर अभी तो सर अभी तो सिर्फ अटैक हुआ है, असं काही व्हिडिओ तुमच्याकडे आहे का तो तुम्ही मॉनिटरिंग करताय?
सर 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 मराठीत सांगावं, देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालेला आहे.
हिंदी में शुरुआत से बताइए.
वापरत
देशद्रोह का देशद्रोह का चार्ज डाला गया है क्या? इंटरनेशनल कोई कॉन्स्पिरेसी आपको दिखती है क्या इसमें? अभी तक आपके इन्वेस्टिगेशन में कुछ आया है?
जो देशद्रोह का जो चार्ज डाला गया है वो गुना नंबर तीस बाय पच्चीस में डाला गया है, जिसके अंतर्गत जो वायलेंस हुआ पुलिस के खिलाफ में, जो पत्थरबाजी हुई, उसको ग्लोरीफाई किया गया है। उसके साथ में ऐसे कमेंट डाले गए हैं, उसमें जो कैप्शन डाला गया है अल्लाह अकबर और सर तन से जुदा, ये उस वायलेंस को ग्लोरीफाई करने के लिए और बढ़ाने के लिए और जिसको हम लोग बोलेंगे कि आर्म्ड अग्रेशन को बढ़ाने के लिए और सबवर्सिव एक्टिविटी को बढ़ाने के लिए वो उस प्रकार के पोस्ट डाले गए हैं। उस वाले उन लोगों के ऊपर केवल ये देशद्रोह का कलम लगाया गया है।
का नाम है।
हाँ,
देशद्रोह का गुन्हा कोणावर दाखल झाला?
देशद्रोह का जो कलम जो लगाया गया है वो तीस बाय पच्चीस में लगाया गया है, जिसमें अभी छह आरोपी हमने उसमें लिखे हैं, उसमें फहीम खान भी है और उसमें और भी आरोपी अभी ऐड होंगे।
सर, ये सिर्फ ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है, ये भी क्या बयान आया? I P address बांग्लादेश से मिला है कहीं?
नहीं, बांग्लादेश का कनेक्शन अभी हम लोग स्टडी कर रहे हैं। ऐसे किसी के प्रोफाइल में बांग्लादेश लिखने से हम लोग इस प्रकार का मैं उसमें कमेंट नहीं कर पाऊंगा।
अच्छा,
सर, एक वीडियो जो बनाया गया था,
उनके ऊपर देशद्रोह का गुना रजिस्टर हुआ है।
छह लोग हैं अभी तक, उसमें और ऐड होंगे।
इंटरनेशनल कॉन्स्पिरेसी कोई देख, देख, दिखाई दे रही है क्या? टेरर लिंक कुछ अभी तक आपको पता चला है क्या इसमें?
देखिए, मैंने हमने सेक्शन एक सौ बावन तो लगाया ही लगाया है, लेकिन इंटरनेशनल कॉन्स्पिरेसी उसमें है या नहीं इस पर मैं अभी टिप्पणी नहीं कर पाऊंगा, क्योंकि कल रात में जाके एफ I R दाखिल हुई है और उस एफ I R का भी तपास होगा और तपास में जल्दी ही वो सब चीजें निष्पन्न हो जाएंगी।
इसमें इसमें ए टी एस ए टी एस जांच कर रही है, एन आई ए भी जांच कर सकती है इस मामले की।
टोटल कितने एफ I R register हुए हैं और
सर, एन आई ए भी जांच कर सकती
फहीम खान तो गिरफ्तार है, उसका हम लोग प्रोटेक्शन वारंट ले लेंगे।
है, एन आई ए भी जांच कर सकती है,
कितने नामजद आरोपी हैं साइबर
एन आई ए जांच कर सकती है।
कितने नामजद आरोपी हैं, टोटल कितने एफ I R register हुए हैं?
चार एफ I R दाखिल हुए जिसमें पचास के ऊपर अभी तक आरोपी हैं, लेकिन और भी प्रोफाइल स्टडी करके वो आरोपी बढ़ाए जाएंगे।
सर, कुछ फंडिंग वगैरह की बात भी हुई है कि कुछ सोशल मीडिया के माध्यम से कहीं चैट में आपको नजर आएगा कुछ
नहीं, फंडिंग के बारे में अभी नजर नहीं आया।
सर, इसकी एन आई ए जांच कर सकती है क्या इस प्रकरण की?
उसके ऊपर निर्णय देखिए वो केंद्र सरकार लेगी, ए टी एस का निर्णय राज्य सरकार लेगी। हम हमारे पास जो है वो हम जो तपास कर रहे हैं उतनी जानकारी है।
सर, विश्व हिंदू परिषद का जो वीडियो था उसके समान ही वीडियो बना के इसने वायरल किया था फहीम खान ने।
हाँ, उन्होंने किया था, उसने किया था और भी लोगों ने किया था। इसमें दो प्रकार के लोग हैं, जो एक जो सत्ताईस बाय पच्चीस है जिसमें वो जो वीडियो था उसको स्प्रेड करके उसको मॉडिफाई करके स्प्रेड किया गया था, वो सत्ताईस बाय पच्चीस में।
तीस या पच्चीस में वो लोग हैं जिन्होंने वायलेंस वाली वीडियो को स्प्रेड करके और फर्दर वायलेंस फैलाने के लिए अपील किया था। ऐसे लोग तीस बाय पच्चीस में लिए जिन्होंने पुराना जो औरंगजेब वाला वीडियो था उसको स्प्रेड करके कहीं ना कहीं उन्होंने वायलेंस बढ़ाया। उसको हमने उस पर देशद्रोह का कलम नहीं लगाया, देशद्रोह वाला उसमें लगाया जिसमें वायलेंस को वायलेंस वाले वीडियो को स्प्रेड करके और फर्दर वायलेंस करने के लिए अपील की थी, उसमें लगाया।
सर, फहीम खान इस पूरे मामले में मास्टरमाइंड कह सकते हैं, उसी ने इनिशिएट किया ये पूरा?
नहीं, उसमें मास्टरमाइंड है कि नहीं ये तो नहीं कह सकते, लेकिन उसमें वन ऑफ the mastermind बोल सकते हैं, लेकिन उसमें और भी इसमें तपास में अभी चालू है।
सर, जिस तरह से ये जांच चल रही है, क्या लगता है आपको सेंट्रल एजेंसी भी इसमें इन्वॉल्व हो सकती है, क्योंकि पूरे देश भर के दिख रहा है इसमें इन्वॉल्वमेंट?
वो वो तो सेंट्रल गवर्नमेंट का डिसीजन है, वो सेंट्रल गवर्नमेंट उसका डिसीजन लेगी।
सर, फहीम खान के अलावा और कौन कौन से लोग हैं ऐसे जिन्होंने ग्रुप को इनवाइट किया या बुलाया या
देखिए, उसमें मैं आपको ये बताना चाहता हूँ कि साइबर के क्राइम में यही डिफिकल्टी एक आती है कि जो एनोनिमस अकाउंट्स होते हैं, अलग अलग I D से होते हैं, इसकी सबकी जानकारी हमने मांगी है। जैसे ही जानकारी आएगी आज या आज, आज शाम तक या कल तक, उन सबके नाम भी सामने आ जाएंगे।
फहीम खान के सोशल अकाउंट पे कुछ आक्षेपार्ह मिला है क्या?
आक्षेपार्ह पोस्ट मिले हैं उसके अकाउंट में, आक्षेपार्ह पोस्ट मिले हैं, वायलेंस वाले पोस्ट मिले हैं, और ये उसमें जो पोस्ट मिले हैं उसकी वजह से ये घटना हुई है और क्या कहते हैं बड़ी है, ये इसमें कहा जा सकता है।
छावा
क्या छावा क्या छावा फिल्म के बाद क्या Chhaava film के बाद इस तरीके के पोस्ट ज्यादा किए गए क्या, औरंगजेब को ग्लोरीफाई करने के या जिस तरीके से सर तन से जुदा जैसे उसको ग्लोरीफाई किए गए क्या उस फिल्म के बाद से?
सर, छावा मूवी का भी जिक्र किया है आपने अपने एफ I R की एफ I R
नहीं, छावा मूवी से जुड़ा हुआ कोई भी हमारा एफ I R में कंटेंट नहीं है। हमारा जो भी एफ I R में कंटेंट है, पहला एफ I R में कंटेंट है कि जो उस दिन प्रोटेस्ट हुआ, प्रोटेस्ट वाले वीडियो को जो कट करके जो वायरल किया गया, उसके बाद से जो वायलेंस हुआ, वो पहला हमारे इसमें है। और दूसरे में है जो वायलेंस हुआ, वायलेंस वाले वीडियो को स्प्रेड करके फर्दर वायलेंस हुआ, वो सेकंड वाले में है। तीसरे में है जो ऑफेंसिव कमेंट्स वगैरह किए गए इससे जुड़े हुए। चौथे में है जो वायलेंस को ग्लोरीफाई किया गया और फर्दर वायलेंस करने के लिए अपील किया गया। ऐसे प्रकार के चार हमारे इसमें है।
उस पार्टी उस पार्टी के अध्यक्ष और दूसरे कार्यकर्ता ये कह रहे हैं कि फहीम सही था और उसको जानबूझकर अरेस्ट किया गया है, तो क्या उनके पार्टी के अलग अलग नेता, कार्यकर्ता, जो भी उससे जुड़े लोग थे, उन सबको भी इन्वेस्टिगेशन या उनसे जुड़े जो अकाउंट्स हैं उन सबको वेरीफाई और डिटेल चेक कराई जा रही
sir, वो चादर की जांच हुई है जिसको लेकर के अफवाह फैलाई जा रही है?
देखिए, इसमें दो प्रकार की चीजें।
है?
पहला तो ये फहीम खान जो एक्चुअल में जो वायलेंस हुआ है उसमें अरेस्ट है, और उसके बाद यहाँ पर जो है कि उसने जो कॉन्स्पिरेसी की है, जो सोशल मीडिया पे पोस्ट डाले जिसकी वजह से लोग सब उससे जुड़ गए और बाहर आ गए, तो वो हमने जो प्राइमा फेसाई दिख रहा है कि ऐसा हुआ है। अब इसमें क्या है कि वो बाकी लोगों का क्या इन्वॉल्वमेंट है और जो उसको सपोर्ट कर रहे हैं कि वो सही बोल रहे हैं, तो वो तो ऑफकोर्स उसको क्या कहते हैं डिफेंड करने वाले लोग रहेंगे ही। लेकिन यहाँ पर जो बेसिकली जो हमने मॉनिटर किया सोशल मीडिया में जो दिख रहा है उसके हिसाब से ये समझ में आ रहा है कि मिस इन्फॉर्मेशन पहले टप्पे में फैलाई गई। मिस इन्फॉर्मेशन फैलाने के बाद आ, कुछ उसके वायलेंस के वीडियोस निकाले गए, उससे फर्दर वायलेंस बढ़ाया गया। और चौथा जो मैंने जैसा आपको बताया कि वायलेंस को ग्लोरीफाई किया गया, और वो जो चौथा वाला है उसमें बाहर के भी, नागपुर के बाहर के भी लोग हैं जिन्होंने वायलेंस को ग्लोरीफाई किया और एक तरीके से उन्होंने ये कोशिश की कि ये फर्दर वायलेंस हो और स्टेट के खिलाफ में लोग इस तरीके से।
सर, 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 इस तरफ, सर, इस तरफ देशद्रोह की धारा जिस एफ I R में लगी है उसमें क्या फहीम खान का नाम है?
हाँ,
क्या उसके ट्विटर हैंडल का नाम है या उसके फेसबुक हैंडल का जिक्र है उसमें?
है, उनके सोशल मीडिया के हैंडल का जिक्र है।
इसमें कोई सर इसमें कोई सर, अभी तक की जांच में कोई टेरर एंगल आपको दिखता है?
नहीं, टेरर एंगल का तो मैं नहीं बता सकता, लेकिन ये एंगल जरूर है कि जो वायलेंस जो हुआ है उसको ग्लोरीफाई किया गया और उसको और फर्दर वायलेंस करने के लिए इंसाइट किया गया। और जिस तरीके से अगर पुलिस पर पथराव उस दिन हुआ था तो उस चीज को उन्होंने ग्लोरीफाई किया और उसको उन्होंने कहा कि ये सही हुआ और ये होना चाहिए।
या सगळ्या या सगळ्यामध्ये कुठेतरी पोलिसांच्या विरोधात भडकवण्यात आला असं समोर आलाय का?
असाही तर ते गुन्हा नंबर तीस बाय पच्चीस तेच आहे ज्यामध्ये त्यांनी पोलिसांच्या विरोधात जे पोलीस आणि स्टेटच्या विरोधात जे व्हायलन्स केला होता त्यांना त्यांनी ग्लोरीफाय केलाय आणि नंतर ग्लोरीफाय करून ते त्यांना अपील केलंय की ते झाल परत झाला पाहिजे.
सर, टोटल अकाउंट्स कितने हैं सर? टोटल अकाउंट्स कितने हैं जिसे आप लोगों ने डिलीट करने के लिए कहा है?
ते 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 अराउंड टू थर्टी हाँ, तो दो तो दो सौ तीस के ऊपर है, लेकिन अभी एफ I R में पचास के आसपास हमने उनको एक्यूज किया है क्योंकि उनका सबका प्रॉपर इंफॉर्मेशन निकाल निकाल के एफ I R होती है, इसलिए अभी सप्लीमेंट्री स्टेटमेंट लेकर वो इसमें ऐड किए जाएंगे।
कंटेंट्स को डिलीट करने कहा है? हिंदी हिंदी
सर, एक सोशल मीडिया पोस्ट में क्या आर एस एस, बी जे पी या किसी पॉलिटिकल पार्टी का जिक्र है? आर एस एस, बी जे पी या किसी पॉलिटिकल पार्टी का जिक्र है?
नहीं, अभी पॉलिटिकल पार्टी का जिक्र नहीं है। अभी एफ I R में केवल उनके जो हैंडल्स हैं उनका जिक्र है। हैंडल्स के थ्रू उसका इन्फॉर्मेशन निकलेगा, फिर उसके बाद इन्वेस्टिगेशन में पता चलेगा कि वो किससे कनेक्टेड है।
फहीम खान काही मालेगावच्या राजकीय नेत्याच्या संपर्कात होता, काही पुढे आला का तपासात?
क्या चीज?
फहीम खान मालेगावच्या एका राजकीय नेत्याच्या संपर्कात होता.
तो ये हमारे इसमें अभी नहीं आया है.
फहीम खान ने
पोलीस ठाण्यासमोर औरंगजेब जिंदाबादचे नारे लावले, तो व्हिडिओ तुम्ही पडताळणी केलाय का? त्याच्यामध्ये कितपत सत्य?
नाही, ते जे व्हिडिओ आहे ते आता या एफ I R मध्ये नाही आहे.
फहीम शेखने अफिडेव्हिट दिलं होतं काही दिवसापूर्वी लोकसभा निवडणुकीमध्ये, त्याच्यामध्ये काही गुन्हे असे आहे, गोमांस तस्करी वगैरे इतर जे गुन्हे आहेत, त्या अफिडेव्हिटनुसार आणि पोलिसांच्या माहितीनुसार फहीम खानवरती किती असे गंभीर गुन्हे दाखल आहेत?
ते आम्हाला आता माहिती नाही आहे, ते आम्ही हे करतो, शोध करतो.
सर, कोणता substantial evidence in all this establish झालाय का आणि काही गुन्हे बजरंग दल आणि व्हीएचपी ऍक्टिव्हिस्टच्या अगेन्स्ट पण आहे का? Because ते पण आहे.
ते पण आहे ना यामध्ये, ते लोक पण आहे आणि ते सगळं जे आहे ते एस्टॅब्लिश आहे, कारण ते डिजिटल एव्हिडन्स आहे, त्यांनी पोस्ट केलेलं आहे, त्यांच्या अकाउंटवर पोस्ट केलेलं आहे, ते स्ट्रॉंग एव्हिडन्स आहे सगळा. आता पण आता असं एस्टॅब्लिश करायचं आहे की ते त्यांचा मोबाईल कोण वापर करत होता आणि अ, ते हॅक झाला होता की नाही झाला होता, पण ते आता जे एव्हिडन्स आहे ते पूर्णपणे सबस्टेन्शियल आहे.
बजरंग दल आणि व्हीएचपीवर कोणते गुन्हे दाखल केलेले आहेत?
नाही, जे जे व्हायलन्सचे Video आहे, जे अठ्ठावीस नंबर आहे, अठ्ठावीस मध्ये ते व्हायलन्सचा व्हिडिओ आहे, त्यांनी स्प्रेड केलेला आहे.
म्हणजे ते कोणत्या एफ I R?
त्यामुळे फर्दर ते व्हायलन्स जे झालेले आहेत, दोघंही पक्षाचे लोक आलेले होते प्रोटेस्टमध्ये, म्हणजे दोघंही पक्षाचे लोक आंदोलनमध्ये आणि राईटमध्ये आलेले होते. काही लोकांनी पत्थरबाजी केली, व्हायलन्स केली, त्यांना आम्ही तीस मध्ये टाकलेला आहे. पण ज्यांनी फक्त प्रोटेस्ट केला आणि ज्या लोकांनी त्या प्रोटेस्टसाठी हे त्यांना अपील केली त्यांना पण आम्ही डालेलं आहे. ते दोघंही पक्षाचे लोक यामध्ये आहेत.
सर, जो फहीम खान का अकाउंट है उसमें क्या देश के बाहर के लोग भी जुड़े हैं, उसके फॉलोअर्स है उसमें?
ते आम्ही शोधतो आता काय आहे ते आता व्हेरीफाय करायचं आहे.
फोन जप्त केले का सर? काही फोन, कम्प्युटर, लॅपटॉप
नाही, ते फहीम खानच्या तर जप्त केलेला आहे, तर ते आता ते तहसील पोलीस कस्टडीमध्ये आम्ही त्याच्या प्रोडक्शन वॉरंट घेतो आणि ते आमच्या हे मध्ये करतो.
किती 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 फोन जप्त केले, कम्प्युटर, लॅपटॉप, असा असा आकडा काही सांगू शकाल? दहा, पंधरा, पंचवीस?
आता एफ I R दाखल झालेली आहे, यामध्ये लोकांचे हे येणार आहे, आयडेंटिटी येणार आहे, डिटेल्स येणार आहे, त्यांना अरेस्ट करून त्यांचे हे जप्त होणार आहे.
सर, बरीच चर्चा अशी आहे की नागपुरात जे काही स्प्रेड झाले, म्हणजे व्हिडिओ झाले, तसे बांगलादेशचे ऍक्टिव्हिस्ट जे होते, सोशल मीडिया ऍक्टिव्हिस्ट, त्यांचा सर्व सर्व हात आहे, त्यांनी खूप स्प्रेड केलं, कितपत खरं आहे?
ते आता तपासाचा भाग आहे, ते एस्टॅब्लिश होणार आहे एक दोन दिवसामध्ये.
पण त्याचा हात आहे सर.
सय्यद आसिम नावाचं एक कोणी व्यक्तीचं नाव येते पुढे या प्रकरणात, ज्याचा उत्तर प्रदेशमध्ये एका मर्डरशी संबंध होता, याच पक्षाचा तो कार्यकर्ता आहे.
ते आम्ही आता जे सगळे हँडल्स आहेत, ट्विटर हँडल, त्यांचे जे आयडीज आहेत त्याच्यावर एफ I R दाखल केलेली आहे. त्याचे मागे जे लोक कोण आहे ते माहिती येणार आहे आणि त्यांच्यावर कारवाई होणार आहे.
सर, शेवटचा प्रश्न असा आहे, नागपूर शहरात छत्तीसशे छत्तीसशे सीसीटीव्ही आहे, त्यातले जवळपास सोळाशे सीसीटीव्ही बंद आहे आणि ज्या ठिकाणी हिंसा झाली तिथचे जवळपास साठ सीसीटीव्ही बंद आहे.
हम्म.
त्यामुळे हे लवकरात लवकर महानगरपालिका आणि एल एन टीने सुरू करावे यासाठी काही प्रयत्न केला जाणार आहे का?
नाही, ते पण आमच्या विषय नाही आहे ना, ते ते जे ऑफिसरचा विषय ते तुम्ही त्यांचे
नाही, तुमच्याकडे सगळं त्याचं हे.
हा
माझ्या शेवटचं आहे सर, एक सर एक आव्हान, सर एक आव्हान, एक छोटं आव्हान,
हा, कुठून दुसरा?
हा.
शेवटचं शेवटचं आव्हान.
Zee twenty-four Taas.